महाराष्ट्राची परंपरा व शान असणाऱ्या कुस्तीमध्ये राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत रौप्य पदकाची कमाई करत पैलवान वेदांतिका पवार हिने महाराष्ट्राची मान अभिमानाने उंचावण्याचे काम केले आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून वेदांतिकावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी रोहतक, हरियाणा येथे पार पडलेल्या 23 वर्षाखालील राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत 68 किलो वजनी गटामधून अतिशय प्रेक्षणीय कुस्त्या करून तिने हे यश संपादन केले. वेदांतिका सध्या इंटरनॅशनल कुस्ती संकुल, श्रीगोंदा येथे कुस्तीचा सराव करीत आहे. तिला कोच हनुमंतराव फंड, मनीष कुमार यांचे मार्गदर्शन लाभत आहे. त्याचप्रमाणे हिंदकेसरी संतोष वेताळाबा, महाराष्ट्र चॅम्पियन धनाजी पाटील, NIS coach Amol Sathe, Ramesh Thorat यांचे मार्गदर्शन लाभत आहे. महाराष्ट्र हा फक्त साधू संतांचा नसून येथील महिला व मुली फक्त चूल आणि मूल सांभाळत नाहीत, तर वेळप्रसंगी त्या कुस्तीसारख्या मर्दानी खेळामध्ये महाराष्ट्राची मान अभिमानाने उंचावू शकतात. हे रौप्य पदक जिंकून आज वेदांतिकाने संपूर्ण देशाला दाखवून दिले आहे.